आज मी तुमच्याशी एकदम सगळ्यांचा फेवरेट टॉपिक आहे तो डिस्कस करणार आहे. तर आपण आज 10 असे अन्न पदार्थ बघणार आहोत की ज्यांनी तुमची skin glowing ठेवायला तुम्हाला मदत होणार आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या युट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर छान आणि एक चमकदार त्वचा किंवा skin हे सगळ्यांचं स्वप्न असतं, पण बेसिकली आपल्या skin ला काही झालं किंवा काही आपल्या चेहऱ्यावर थोडं जरी काहीतरी झालं तर आपण सगळ्यात पहिला आपला अप्रोच असतो की एक्सटर्नली आपण ते कसं ट्रीट करू शकू, किंवा आपण एक्सटर्नल काहीतरी ट्रीटमेंट किंवा ऍप्लिकेशन बघतो की ही क्रीम लाव किंवा काहीतरी महागडे ट्रीटमेंट्स आपण ट्राय करतो. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे की तुमच्या skin चा आणि तुमच्या गट हेल्थचा, म्हणजेच तुमच्या पोटाचं जे आरोग्य आहे त्याचा तुमच्या skin सोबत डायरेक्ट संबंध आहे. तुमच्या पोटाचं जर आरोग्य चांगलं असेल तर नक्कीच तुमची skin चमकदार राहू शकते. आणि तुमचं डाएट कसं आहे, तुमचा आहार, तुमची जीवनशैली या गोष्टींवरती तुमची skin हेल्थ खूप डिपेंडेंट असते. तर आपण आता 10 अन्न पदार्थ असे बघणार आहोत की ज्यांनी तुम्हाला skin तुमची छान ठेवायला मदत होणार आहे. पहिला आहे फिश. तर फिश मध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतात. तर ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स हे skin साठी अतिशय उपयुक्त आहे आणि skin glowing करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात. तुम्ही बघितलं असेल की खूप डॉक्टर्स देखील ओमेगा 3 किंवा फिश ऑइलचे टॅबलेट्स आपल्याला रेकमेंड करतात skin साठी म्हणा किंवा हार्ट हेल्थसाठी म्हणा. तर ह्याच्यामध्ये सॅल्मन आहे, सार्डाईन आहे म्हणजे बांगडा फिश आहे, रावस आहे. तर हे जे मासे आहेत हे तुमच्या skin साठी अतिशय उपयुक्त ठरतात. तर जे लोक मासे खात असतील त्यांनी आठवड्यातनं 1 ते 2 वेळा तरी त्यांच्या आहारात मासे इन्क्लूड केले पाहिजे. आणि फ्राय फॉर्ममध्ये खाण्यापेक्षा स्टीम्ड किंवा करी फॉर्ममध्ये खाणे म्हणजे त्याच्यासोबत खूप तेल पण आपल्या शरीरात जाणार नाही. तर दुसरं आहे अवोकॅडो. तर अवोकॅडो तुम्हाला जिकडे तुमच्या एरियामध्ये कुठे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स मिळत असतील तिथे मिळतील किंवा super मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर अवोकॅडोमध्ये खूप गुड फॅट्स, चांगले फॅट्स असतात, मुफा फॅट्स असतात, त्यामुळे व्हिटॅमिन ई खूप चांगला आहे, व्हिटॅमिन सी खूप चांगला आहे. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आपल्या skin साठी खूप उपयुक्त ठरतात आणि अँटीऑक्सिडंट्स खूप चांगले असतात, त्याच्यामुळे skin एक glowing ठेवायला आपल्याला मदत होते. दुसरं आहे बेरीज फॅमिली. तर बेरीजमध्ये स्ट्रॉबेरी, ब्लूबेरीज, रासबेरीज, तर ह्या सगळ्या बेरीज येतात. तर आपले बोरं देखील बेरीज फॅमिलीमध्ये येतात. तर बेरीजमध्ये खूप चांगल्या अमाऊंटमध्ये अँटीऑक्सिडंट्स प्रेझेंट असतात. तर जे अँटीऑक्सिडंट्स जे फ्री रॅडिकल्सपासून आपल्या त्वचेला जे नुकसान होत असतं त्या नुकसानापासून आपल्याला अँटीऑक्सिडंट्स वाचवत असतात. त्यामुळे बेरीज तुम्ही तुमच्या आहारात आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तरी इन्क्लूड केले पाहिजे. चौथं आहे स्वीट पोटॅटो किंवा रताळं. ते रताळं आहे त्याच्यामध्ये बीटा कॅरोटीन खूप चांगल्या अमाऊंटमध्ये प्रेझेंट आहे. त्याच्यामध्ये जर बीटा कॅरोटीन एक व्हिटॅमिन एचा प्रिकर्सर आहे, तर ते देखील आपली skin चांगली ठेवण्यास आपल्याला मदत करते. त्यामुळे रताळं देखील तुमच्या आहारात तुम्ही रेग्युलरली इन्क्लूड केलं पाहिजे. तर आपण जे रताळं नेहमी असं उपवासाच्या वेळेस वगैरे खातो तसं न खाता नॉर्मली पण तुम्ही तुमची जी नाश्त्याची वेळ असते तेव्हा तुम्ही रताळं थोडंसं रताळ्यावर थोडंसं काळं मीठ किंवा मीठ घालून तुम्ही बॉइल्ड रताळं खाऊ शकतात किंवा दुधामध्ये मिक्स करून रताळं खाऊ शकतात. तर असं रेग्युलरली तुम्ही रताळं तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकतात. पाचवं आहे नट्स आणि सीड्स. बदाम, अक्रोड, सीड्स जे आहे, पंपकिन सीड्स, भोपळ्याच्या बिया आहे किंवा टरबुजाच्या बिया आहे, तर ह्या सगळ्या जवस आहे. तर हे जे नट्स आणि सीड्स जी फॅमिली आहे ह्याच्यामध्ये खूप चांगल्या अमाऊंटमध्ये विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, प्रोटीन कंटेंट चांगला असतो ह्याचा. नंतर ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. तर तुम्ही नट्स आणि सीड्स तुमच्या आहारात इन्क्लूड केले पाहिजे रेग्युलरली. तर आपण सगळ्यांना रोजच सांगतो, चांगल्या पद्धतीचे फॅट्स प्रेझेंट असतात, एसेन्शियल फॅटी ऍसिड्स आपण ज्याला म्हणतो, जे skin चमकदार ठेवायला आपल्याला मदत करते. त्याच्यामुळेच आपण पेशंट्सला देखील सांगत असतो आम्ही की तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर भिजवलेले बदाम, भिजवलेले अक्रोड किंवा नाश्त्याच्या वेळेत संध्याकाळची जी वेळ असते तेव्हा तुम्ही सीड्स खाऊ शकतात किंवा दुपारची जी वेळ असते फळ खायची तेव्हा देखील तुम्ही हे सीड्स तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकतात किंवा तुमच्या रेग्युलरच्या आहारामध्ये देखील हे नट्स आणि सीड्स तुम्ही वापरू शकतात. तर नट्स आणि सीड्स देखील खूप इम्पॉर्टंट आहे तुमची skin चांगली ठेवण्यासाठी. सहावं आहे डार्क ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स. तर जे लीफी व्हेजिटेबल्स असतात म्हणजे हिरव्या पालेभाज्या ज्या आहेत त्या सगळ्या आपल्या आहारामध्ये रेग्युलरली यूज केल्या पाहिजे आपण. मी खूप घरांमध्ये बघते की लोकांना आवडत नाही पालेभाज्या, त्याच्यामुळे किंवा लहान मुलांना आवडत नाही, त्यामुळे त्या भाज्या फारशा केल्या जात नाही. तर तसं न करता कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये पालेभाज्या तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड केल्या पाहिजे. तर सूप बनवा किंवा पराठे बनवा, सॅलेड्स बनवू शकतात. तर पालेभाज्या आहारात रेग्युलरली ठेवण्या, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन के खूप चांगला, ए आहे आणि सी खूप चांगल्या प्रमाणात प्रेझेंट असतं आणि खूप मिनरल्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. तर त्याच्यामुळे skin चांगली आणि healthy राहण्यासाठी आपल्याला मदत होते. सातवं आहे टोमॅटोज. टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं. ते लायकोपिन हे खूप पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहे की ज्यामुळे सन डॅमेजमुळे जी आपली skin खराब झालेली असते त्याच्यापासून आपल्याला ती प्रोटेक्ट करते. त्याच्यामुळे टोमॅटोज देखील आपण आपल्या आहारामध्ये इन्क्लूड केले पाहिजे. आता टोमॅटो आपण वरणातनं किंवा भाजीतनं खातच असतो, पण रेग्युलरली सॅलेडमध्ये देखील तुम्ही टोमॅटोज तुमच्या इन्क्लूड केले पाहिजे, कारण त्यांनी खरंच टोमॅटोचा आपल्या स्किनवरती खूप चांगला परिणाम होताना दिसून आलेला आहे, बऱ्याच अभ्यासातनं असं दिसून आलेलं आहे. आता आठवं आहे ग्रीन टी. आता ग्रीन टी मध्ये पॉलिफिनॉल्स असतात आणि ते पॉलिफिनॉल्स मध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी असते. कोणाला कोणाला असं डोळ्याखाली सूज येते किंवा असं शरीर थोडंसं फुगलेलं वाटतं, तर ते आतून पण आपल्याला काहीतरी थोडंसं इन्फ्लेमेशन झालेलं असतं. तर ग्रीन टी त्याच्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे आपल्या आणि त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील खूप चांगल्या प्रमाणात असतात. त्याच्यामुळे फ्री रॅडिकल्समुळे जे काही नुकसान होतं आपल्या स्किनचं त्याच्यापासून देखील बचाव होतो आणि अँटी इन्फ्लेमेटरी असल्यामुळे skin देखील छान दिसते. तर ग्रीन टी देखील तुम्ही तुमच्या आहारात रेग्युलरली इन्क्लूड केला पाहिजे. आपला नववा पॉईंट आहे सिट्रस फ्रुट्स, म्हणजे जे काही ऑरेंज आहे, स्वीट लाईम आहे, तर हे जे जे सगळे सिट्रस फ्रुट्स आहे हे आपल्या आहारात आपण रेग्युलरली इन्क्लूड केले पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप चांगल्या प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन सी जे आहे ते कोलॅजन प्रोडक्शन बूस्ट करतं, ज्यांनी आपली स्किनची जी इलॅस्टिसिटी आहे ती चांगली राहण्यास किंवा ती मेंटेन होण्यास आपल्याला मदत होतं. आणि जे लास्ट आहे म्हणजे पाणी, साधारण 3 ते 4 लिटर, आणि त्या उन्हाळ्यात तुम्ही थोडंसं वाढवू शकतात, तर पाण्याचं प्रमाण चांगलं ठेवायचं आहे, कारण पाणी चा खूप skin हेल्थ वरती खूप लगेच परिणाम होतो. जर तुम्ही डिहायड्रेटेड असाल तर तुमची skin ड्राय दिसते आणि असं एकदम पांढरी पांढरी पडते, ड्राय होते, तर स्किनची इलॅस्टिसिटी थोडीशी लूज होताना दिसते. त्यामुळे भरपूर पाणी पिलं तर skin चांगली आणि glowing राहण्यास मदत होते आणि जे काही टॉक्झिन्स आहेत बॉडीतले ते फ्लश आउट व्हायला आपल्याला मदत होते. त्यामुळे चांगल्या भरपूर किंवा ॲडिक्वेट पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तर हे आपण बघितले की 10 अन्नपदार्थ तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकता ज्याने तुमची skin चांगली होऊ शकते. याचबरोबर नुसते एवढे अन्नपदार्थ इन्क्लूड करून skin चांगली होईल का, तर असं नाही आहे. तर तुम्हाला ह्याच्यासोबतच एक नियंत्रित आहार म्हणजे बॅलन्स डाएट आणि व्यायाम खूप गरजेचा आहे आणि एक चांगली काय म्हणतात गुड क्वालिटी स्लीप म्हणतो ना आपण, तर एक तुम्हाला एक छान 7 ते 8 तास झोप देखील लागली पाहिजे. ते जर तुमची चांगली झोप झाली तरच तुमची स्किनवर ते रिफ्लेक्ट होतं. तुम्ही बघितलं असाल की जर तुमची कधी झोप झाली नाही तर डोळ्याखाली सुजणं किंवा डोळ्याखाली काळं दिसणं किंवा असं थोडंसं चेंजेस आपल्याला दिसतात आपल्या फेसमध्ये, स्किनमध्ये, तर ते आपल्या टाळण्यासाठी एक चांगली झोप होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे एक चांगलं skin routine फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही सतत जर स्किनचे प्रोडक्ट्स तुम्ही बदलत गेलात किंवा सारखं काहीतरी अप्लाय करताय ज्याच्यामध्ये खूप जास्त केमिकल्स आहेत, त्याने देखील skin खराब व्हायचे चान्सेस असतात. तर प्रॉपरली तुम्ही जर उन्हात जात असाल तर सनस्क्रीन लोशन यूज करणे आणि प्रॉपर काळजी घेणे, म्हणजे पोटातनं तर तुम्हाला योग्य आहार, व्यायाम, चांगली झोप हे महत्वाचंच आहे, पण एक्सटर्नली देखील तुम्ही एक चांगली skin routine फॉलो करा तर नक्कीच तुम्हाला चांगली आणि healthy skin तुमची राहण्यास तुम्हाला मदत होणार आहे. धन्यवाद.